विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मागील 24 तासात तापमान सरासरीपेक्षा आपल्याला जास्त पाहायला भेटलेलं आहे. 43-44 डिग्रीपर्यंत मागील 24 तासामध्ये आपल्याला तापमान पाहायला भेटलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या दिवसात राज्यामध्ये नक्कीच आहे की वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस मध्य महाराष्ट्रामधून 6 तारखेला आपल्याला सुरुवात होताना दिसणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. सध्याच्या काळातले देशातले जर आपण हवामान प्रणाली बघितल्या तर आपण इथे पाहू शकता सध्या राज्यावर आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी दिसत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बांगलादेशच्या भागावर बनलेलं आहे, एक आसामवर बनलेला आहे, एक इकडे पाकिस्तान आणि राजस्थानच्या आसपासच्या भागामध्ये हा सध्या इथे सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. येणाऱ्या 5 तारखेला हिमालयाच्या भागामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्बन्स प्रभाव आपला टाकणार आहे. तसंच एक ट्रफ बनलेली आहे. दरम्यान विदर्भापासून ही ट्रफ कर्नाटका होत इथे तमिळनाडूपर्यंत बनलेली आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे ओडिसाच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतीही हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये आपल्याला सक्रिय दिसत नाही आहेत. मागील 24 तासात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये 43-44 डिग्रीपर्यंत तापमान आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. आपण या इमेजमध्ये पाहू शकता जबरदस्त तापमानासोबत आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये उन्हाचा प्रभाव पाहायला भेटलेला आहे आणि यामुळे जबरदस्त आपल्याला तापमानात वाढसुद्धा दिसलेली आहे. सरासरीच्या तुलनेत जर आपण बघितलं तर सरासरीच्या तुलनेतसुद्धा आपल्याला अशी परिस्थिती संपूर्ण राज्यावर पाहायला भेटत आहे. खास करून विदर्भातील अनेक जिल्हे, अनेक तालुक्यांमध्ये अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटलेली आहे. येणाऱ्या 6 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. खास करून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र इथे ते सोलापूर, सातारा आणि त्याचा आसपासचा भाग नांदेड, धाराशिव याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी येणाऱ्या 6 तारखेला हलक्या पावसाची सरी 1-2 तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तसंच इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये पुणेसह इकडे अहमदनगर, जळगाव, नाशिक याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर 1-2 तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता निर्माण होणार आहे. त्याच काळात आपण जर 7 तारखेवर आलं तर 7 तारखेला राज्यामध्ये खास करून विदर्भ, मराठवाडा या भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि मध्य महाराष्ट्राच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तर 7 तारखेला सुद्धा वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात अनेक तालुक्यांमध्ये नांदेड, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता काहीसा प्रमाणात आपल्याला दिसत आहे. वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत हा पाऊस आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे.
तसंच आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या 8 तारखेवर आलं तर 8 तारखेला सुद्धा राज्यावर पावसाळी परिस्थिती असणार आहे. काही काही भागामध्ये आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते आणि विजेच्या कडकडाटासोबत दुपारनंतर हा पाऊस आपल्याला आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटू शकते. तसंच येणाऱ्या 9 तारखेला सुद्धा अशी परिस्थिती आपल्याला दिसत आहे. जबरदस्त पाऊस विदर्भाच्या भागामध्येही काही काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. समोर वाढलं आणि समोर येणाऱ्या 10 तारखेचा बद्दल जर मी तुम्हाला माहिती दिली तर 10 तारखेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता इथून निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. 11 तारखेला सुद्धा राज्यात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि 12 तारखेला सुद्धा राज्यात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. विदर्भात खास करून पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत 12 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचा प्रभाव पाहायला भेटू शकते. सध्याचा या प्राथमिक अंदाजामध्ये आपल्याला न्यूमरिक डेटा मॉडेल असा दाखवत आहे. पुढील 24 तासासाठी संपूर्ण राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. उन्हाचा प्रभाव विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये, अनेक गावांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. 43-44 डिग्रीपर्यंत तापमान आजही आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये जाताना दिसू शकते. काही काही भागामध्ये 45 डिग्रीसुद्धा तापमान जाण्याची शक्यता पुढील 24 तासासाठी आपल्याला दिसत आहे. त्यानंतर येणाऱ्या 6-7 तारखेचा नंतर तापमानात घट आपल्याला पाहायला भेटणार आहे. खास करून विदर्भाच्या भागामध्ये घट आपल्याला पाहायला भेटणार आहे, कारण ढगाळ वातावरण आणि पावसामुळे तापमानात घट होण्याची शक्यता इथून निर्माण झालेली आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.